नमस्कार मंडळी, राम राम. Welcome back to my new vlog. तर आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला टायटल थंबनेलवरून समजलं असेल की मी कोणत्या विषयावरती चर्चा करणार आहे किंवा कोणत्या गोष्टी तुमच्याशी शेअर करणार आहे. ठीक आहे. तर इथे सकाळी उठल्याबरोबर माझी आंघोळ वगैरे झाली होती आणि इथे मी लिप बाम वगैरे लावून घेतलेला आहे. त्यानंतर जेवणाला लागले, कारण सकाळची काही गडबड असते हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर इथे थोडंसं गरम पाणीसुद्धा मी माझ्यासाठी गरम म्हणजे पिण्यासाठी थोडंसं कोमट पाणीसुद्धा ठेवलेलं आहे. आणि सगळ्यात आधी उठल्याबरोबर माझं काम असतं ते म्हणजे किचन ओटा साफ करणं. तर तोच मी साफ करून घेते, कारण जेवण करायच्या आधी थोडीफार साफसफाई करणं खूप जास्त गरजेचं असतं. आणि बाहेर खूप जास्त पाऊस पडत आहे, म्हणजे मी तुम्हाला काय सांगू, म्हणजे लिटरली ढगफुटी झालेली आहे असं म्हटलं तरीही चालेल. आणि मी गेल्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे, दाखवल्याप्रमाणे याही वेळेला पाऊस इतका जास्त मोठा पडल्यामुळे घराच्या चारीभोवती पाणी साठलं होतं. ते नक्की पाणी साठण्याचं जे कारण आहे ना, त्याला कारण आहे ते म्हणजे आमची शेजारी. ठीक आहे. तर शेजारी म्हणजे प्रॉपर ते तिथे राहत नाहीयेत, त्यांचा म्हशींचा गोठा आहे. आणि जिथे सगळी जी वस्ती आहे ना, इथे आम्ही जिथे राहतो ती सगळी वस्ती जी आहे ती अतिक्रमणमधली आहे. प्रॉपर कोणाच्याही जागा नावावरती नाहीये. आम्ही घरफाळा वगैरे काहीही भरत नाही, कारण अतिक्रमणची जागा असल्यामुळे घरफाळा भरायचा संबंधच येत नाहीये. तर इथे ऍक्च्युली प्रॉब्लेम काय आहे माहितीये का, पलीकडची ज्या आहेत आमचे शेजारी, शेजारी नाही तर शेजारी, तर ते ना त्यांनी पूर्ण आजूबाजूला सगळं जे होतं ते भरून घेतलं. आधी काय होतं, खणच होती, जिथे आम्ही राहतो तिथेही खण होती, आजूबाजूला सुद्धा खणीच होत्या. मग जी खण होती आधी त्यांचा तिथे गोबर गॅस होता, नंतर त्यांनी ते भरून घेतलं आणि तिथे शेत केलं. आणि आमच्या घराच्या पाठीमागे जे काही तुम्हाला शेत दिसतं ते सुद्धा त्यांचंच आहे, पण तो थोडा जागा जो आहे तो अतिक्रमणचा आहे. तर त्या अतिक्रमणचा जागा जो आहे त्यांनी घेतला आणि तिथे त्यांनी शेत केलं. ठीक आहे. तर ते सगळं भरून वगैरे घेऊन मुरुम टाकून भरून घेतलं, पुन्हा माती वगैरे टाकली आणि शेत तिथे केलं आणि तिथे ऊस वगैरे त्यांनी लावलेला आहे. आता त्यांनी ते सगळं भरून वगैरे घेतल्यामुळे ना प्रॉब्लेम काय झाला, जे पाणी आहे पुढे जाण्यासाठी मार्गच नाहीये. सगळं जे पाणी आहे घराच्या अवतीभोवती चारी बाजूने आहे. पुढे मी व्हिडिओमध्ये सुद्धा ते पुन्हा आणि मी शूट करून लावलेलं आहे. आणि यावेळेला निलेशने सुद्धा पाणी काढण्याचा थोडाफार प्रयत्न केला. लिटरली म्हणजे गोट्यापेक्षाही जास्त पाणी फक्त घरामध्ये शिरायचं पाणी बाकी होतं आणि पाठीमागच्या रूममध्ये तर पाणी आलंच होतं आणि पाणी जाण्यासाठी अजिबातच मार्ग नव्हता.
कारण त्यांनी भरून घेतलं होतं आणि चारी बाजूने असं झालेलं आहे की पाणी जाण्यासाठी मार्ग नाही आहे, त्यामुळे हे जे पाणी आहे ना ते इथेच मुरतं. म्हणजे जिथे आम्ही राहतो ना तिथेच मुरतं. त्यामुळे बारा महिने ओल जे आहे भिंतींना असतेच असते. आता पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच की मी सगळं काही शूट केलेलं आहे, कालचं जे काय आहे ते शूट केलेलं आहे आणि आजचा जो काही व्हिडिओ आहे तो आजचाच शूट केलेला आहे, जो मॉर्निंगचा आहे तो, आणि आज मी एडिट करून वगैरे टाकते. तर जो काही व्हिडिओ आहे ना पुढे मी तुम्हाला दाखवेन. इतकं पाणी बघून ना म्हणजे डोक्याला लिटरली तुम्ही हात लावाल. आणि त्या पाण्यातून मी गेल्याप्रमाणे सांगितले, गेल्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे म्हणजे साप, किडे, म्हणजे सगळं काही त्यातून वाहून येतं, म्हणजे घाण सुद्धा येते. आता पुढे मी व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्हाला दाखवेन मी. तर इथे ना सकाळी उठल्याबरोबर निलेशच्या डब्याची तयारी मी करते. तर इथे राईस मी एका बाजूला ठेवलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला बटाट्याची आमटी करायला घेते. आणि मी फार असं तामझाम नाही करत, कांदा टोमॅटो सुद्धा नाही घालत, फक्त डायरेक्ट तेलामध्ये बटाटे टाकते. त्यानंतर हळद, चटणी, मीठ टाकायची आणि एक चमचा जो आहे गव्हाचं सॉरी बेसनचं पीठ टाकायचं. थोडीशी कन्सिस्टन्सी जी आहे ती म्हणजे मॅनेज करण्यासाठी चांगली, म्हणजे थोडीफार थिक होते. आता मी आतमध्ये गेले होते कारण लक्ष्मण आला होता, त्याला आतमध्ये घ्यायचं होतं. मग लक्ष्मण माझ्या डॉगीचं नाव आहे. आणि लकीसुद्धा झोपले की नाही ते सुद्धा मला बघायचं होतं, नाहीतर दोघांचं भांडण लागतं. आता इथे ज्या आमटी फोडणीला घातली होती मी, तर तीच थोडीशी मिक्स करून घेते. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच, मी फार म्हणजे मसाल्यांचा नाही वापर करत अजिबात. आता इथे मी मीठ घालते तेलामध्येच, थोडासा तेलामध्ये बटाटा परतला ना की चांगली चव येते, म्हणजे छान वाटतं आणि बटाट्याचा जो स्वाद आहे तो सुद्धा त्यामध्ये उतरतो. आता इथे मी तीन ते चार चमचे लाल तिखट आहे ते टाकलेलं आहे. पुन्हा मी गेलेले आहे कारण लकी आणि लक्ष्मण म्हटल्याप्रमाणे भांडत होते. आता हा लक्ष्मण आतमध्ये आलेला आहे, त्याला म्हटलं चल तू आतमध्ये. उगाच ते दोघे तिथे बसले ना इतकं भांडण करतात आणि त्या कोकोला आणि जाड्याला सुद्धा झोपू देत नाहीत. कोको आणि जाड्या माझ्या कॅटचं नाव आहे आणि दोघेही मेल कॅट आहेत. ठीक आहे. आता इथे थोडंसं पाणी मी घातलेलं आहे बटाट्याच्या आमटीमध्ये. सकाळची इतकी गडबड असते ना, म्हणजे अजिबात काही सुद्धा हे करायला मिळत नाही. तर <laughs> इथे मी लक्ष्मणला आणि लकीला ओरडून सांगत होते की भांडण करू नका नाहीतर मार खाणार. त्यांचं एकदा सुरू झालं ना म्हणजे इतक्या मोठ्याने भांडण करतात की अरे देवा, शांत बसा शांत बसा म्हणून म्हणून घशाला कोरड पडते. आणि हे चौघे जण असल्यामुळे ना काही काही तुम्हाला म्हणजे मी आता काय सांगू, यांना सगळं यांचं सावरण्यात आणि शांत बसवण्यातच माझा सगळा दिवस जातो. आता इथे थोडंसं पीठ जे आहे मी वाटीमध्ये घेतलेलं आहे.
थोडंसं पाणी घालून विरघळून घेतलेलं आहे. जे बेसनचं पीठ होतं ते अगदी एक चमचा, एक छोटा चमचा जो मसाल्यासाठी वापरतो ना आपण, तर त्यामुळेच इतकी कन्सिस्टन्सी त्याची छान होते की मस्त होते आमटी. फार पातळ किंवा फार अशी काय म्हणतात दाटसर अशी नाही होत, मीडियमची कन्सिस्टन्सी आहे त्याची ती राहते आणि चवीला सुद्धा छान लागते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ही सुद्धा आपले जे भाकरीचं पीठ असतं ना ते सुद्धा लावलं तरीही चालेल, पण मी बेसनचं पीठ लावते. बेसन पीठ नसेल तर मग काय शेंगदाण्याचा कूट जो आहे तो सुद्धा असतोच. आता इथे मी कांदा चिरायला घेतलाय, मला डाळ कांदा बनवायचा होता आणि डाळ कांदा मला आणि माझ्या भावंडांना ऑल टाईम आमचा फेवरेट आहे. आम्ही म्हणजे खूप जास्त लहानपणापासून आम्ही डाळ कांदा म्हणजे इतका आवडतो ना आम्हाला, खरंच आम्ही अनलिमिटेड खाऊ शकतो असं म्हटलं तरीही चालेल. आणि डाळ मी फार शिजवत नाही, अगदी अशी सडसडीत ठेवते, कमी पाणी घालून फक्त वाफेवरती शिजवून घेते. अगदी एक वाटीभर पाण्यामध्ये मी शिजवून घेते डाळ, कारण मला फार शिजलेली अशी गिर्र झालेली डाळ नाही आवडत. राईससुद्धा मला असा सडसडीतच लागतो, मी फार पाणी घालून शिजवत नाही, कारण मग ते खाल्ल्यासारखं वाटतं. पूर्ण असा गिर्र आणि असा एकदम पातळ असं नाही म्हणजे मला आवडत. आता पुन्हा यांचं भांडण सुरू झालं होतं म्हणून मी जाऊन त्यांना सांगून आले, शांत बसा नाहीतर मार खाणार. शेवटी मग ते शांत बसले. आता इथे मी तळण तळलं होतं रात्रीचं, त्यामुळे रात्री काही मी खा नाही खाल्लं, तर आता थोडंसं खाऊन घेईन असं झालं होतं, तर मी थोडं खात होते, थोडं लक्ष्मणला सुद्धा टाकलं. आता इथे कांदा मी चिरून घेतलेला आहे आणि जी कांद्याची फलपट आहे ती बाहेर टाकलीत. आणि डब्बा तुम्ही बघू शकता, डायरेक्ट जेवण झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. डाळ कांदा, चपाती, आमटी बटाट्याची आणि राईस इथे तयार आहे. आता पुढे मी जो कोणताही व्हिडिओ लावेन तुम्ही बघू शकताय, इतकं पाणी भरलेलं आहे की मी तुम्हाला काय सांगू. आता लिटरली म्हणजे उमाळे लागलेले आहेत. हे बघा, हे असे उमाळे लागलेले आहेत पाण्याचे, तुम्ही बघू शकताय सगळीकडे असं झालेलं आहे, इतकं पाणी. आणि इथून आम्ही डायरेक्ट टॉयलेटला जातो, वरती जे दिसतंय ना पायऱ्या चढून जाताना, बाहेरून सुद्धा मी शूट केलेला आहे. आणि पलीकडच्यांनी सगळं भरून घेतल्यामुळे ना खूप जास्त इतकं सगळं पाणी साचतं आणि घराच्या चारी बाजूला हे असं आहे, असं पाणी भरलेलं आहे. आणि पाऊस इतका मोठा झाला ना, खरंच म्हणजे ढगफुटी आल्यासारखं वाटत होतं आणि नाही खरंच ढगफुटी झाली असं मला वाटतं. आणि हे थोडंसं पाणी कमी आहे, मी पाऊस केल्यानंतर दोन तासानंतर शूट केलं, नाहीतर पूर्ण हे भरलं होतं पूर्ण, अजूनही आहे, दुसऱ्या दिवशी सुद्धा आहे असं पाणी आहे. आता.
जॉबवरून निलेश आल्यानंतर मी निलेशला सांगितलं की असं असं इथे पाणी साचलेलं आहे. निलेशने पाणी बघितल्यावरती डोक्याला हातच लावला, म्हणजे इतकं पाणी होतं.
निलेश कामावर
आल्यानंतर अजिबात बसले नाहीत, डायरेक्ट जे खोरं हातामध्ये घेतलं आणि जे त्यांनी म्हणजे ह्याला सुरुवात केली होती, जे पाणी आहे ना मध्ये मध्ये हे अडथळे आले होते ते सगळं खोऱ्याने बाजूला केलं आणि बऱ्यापैकी पाणी जे आहे ते जायला सुरुवात झाली. आणि तुम्ही बघू शकताय इकडे जे आहे आमचं टॉयलेट आहे, तर आम्हाला पाठीमागून इकडून यावं लागतं. आता इथे पाणी भरल्यामुळे आम्ही पुढून जातो, नाहीतर इकडूनच यावं लागतं. आणि पाणी तुम्ही बघू शकताय घोट्यापेक्षाही जास्त आहे. आणि इथे निलेशने आल्याबरोबर अजिबात फ्रेश वगैरे न होता डायरेक्ट जे पाण्याचा जो पाट आहे तो बनवला आणि पाणी थोडंफार का होईना जायला लागलं. आणि चारही बाजूनी पाणी आहे. मी गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला मेन्शन केलं होतं, दाखवलं होतं. आता इथे थोडंफार जे पाणी आहे, सॉरी जो पाट आहे तो करायला निलेशने घेतला होता. आणि तुम्ही बघू शकताय अतिक्रमणमधली जागा आहे आणि खरंच म्हणजे लोक ना यांचा प्रयत्न सुरू होता.
तर ती जागा बळकवण्यासाठी
म्हणजे लोक किती स्वार्थी आणि नीच आणि नालायक आहेत आता विचार तुम्ही करू शकताय, बघू शकताय, तुमच्या समोर उदाहरण आहे. आम्ही जर ते पत्र्याचं कंपाऊंड करून घेतलं नसतं तर ती सुद्धा जागा त्यांनी हडप केली असती. इतकाही स्वार्थीपणा नसावा माणसामध्ये.
तर असे
हे आमचे शेजारी आहेत. तुमचे शेजारी कसे आहेत मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्याही घरी असंच पावसाचं पाणी येतं का?